नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya Live. Santosh Deshmukh यांच्या निर्घृण हत्येचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. पुरंदर तालुक्यातील नीरा येथेही ग्रामस्थांच्या वतीने देखील या घटनेचा निषेध करण्यात आलाय. यासाठी ग्रामस्थांनी आज कडकडीत बंद पाळलाय. नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये एक तास धरणे आंदोलन करण्यात आले व संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संतोष देशमुख यांच्या खटल्याचं काम हे बीड न्यायालयात न चालवता ते Satara किंवा Kolhapur येथील न्यायालयात चालवलं जावं अशी मागणी करण्यात आली आहे. बीडचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री ajit pawar हे dhananjay munde यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करतायत. त्याचबरोबर बीडमध्ये dhananjay munde आणि वाल्मिक कराड समर्थक न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण करतात असे देखील यावेळी आंदोलकांनी म्हटलंय.
बीड जिल्ह्यातील massajog गावामध्ये संतोष देशमुख या अतिशय प्रामाणिक सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आता ही गोष्ट धमायांनी, अंजली दमायांनी, सूरज देश, ते क्षीरसागर आणि बजरंग सोनवणे या सर्वांनी विरोधी पक्षांनी त्यांना आवाज उठवला आणि सगळे पुरावे मुख्यमंत्र्याला सुपूर्द केले, तरी पण त्याच्यावर कार्यवाही झाली नाही. हे मुख्यमंत्र्यांना ajit pawarना वाचवायचे, ajit pawarना dhananjay munde वाचवायचे, याच्या काळामध्ये त्यांनी 3 महिने कालावधी घालवला. शेवटी जनतेने आवाज उठवल्यामुळे आत्ताशी कुठे तुम्हाला dhananjay mundeचा राजीनामा घेतला आहे. पण तो राजीनामा हे काय नुसतं घेतलेलं म्हणजे काय सगळं तुमचे हे जे आहे ना पालकमंत्री हे ajit pawar आहेत, आता ते वाचवण्याचा प्रयत्न करणार ह्याला dhananjay mundeला नुसता जनतेची दिशाभूल करण्याकरता राजीनामा घेतलेला आहे. तर हे सदरचे जे केस आहे ते हे तुमची सदरची केस Satara कोर्टात किंवा Kolhapur कोर्टात जर हे त्यांनी वरज केली तरच तुमचं संतोष देशमुखला न्याय मिळणार आहे, नाहीतर हे नुसते तुमची जनतेची दिशाभूल करणार आहेत. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर, नीरा. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.